नमस्कार मंडळी, मी Kishori Tervankar, journey with Kishori या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करते. मंडळी, आता गावाला तर आलो आहे आणि गावाला आल्यानंतर एक गोष्ट केली नाही तर गावाला येऊन काय फायदा आहे, ती म्हणजे नदीवर जाऊन मच्छी पकडणे. तर आता वाजले सात आणि मी, मम्मी, ओंकार आणि अमृता, ओंकार नाही सॉरी भाऊ आणि अमृता चाललो आहेत आम्ही व्हाळावरती मच्छी पकडायला. आता बघू किती भेटते, काय होते. अमृताचा फर्स्ट टाईम आहे, अमृताची रिॲक्शन बघायची मला नदीत गेल्यावर. चला तर मग डायरेक्ट तिथेच भेटू. तर मंडळी इकडे पुढे तुम्ही बघू शकता, इथे मम्मी आहे आणि पुढे भाऊ आहे, इकडे अमृत आहे. सात वाजलेत, अजून एवढे काय लेट नाही झालं आहे, तरी पण म्हटलं लवकर जाऊन यायचं आहे म्हणून आम्ही लवकर चाललो आहे. भाऊन सुरुवात केलं नाही पकडायला, भाऊच्या हातात ना डुक्कर
अरे बॅटरी धरून येताय ना अमृता. हा?
पळाला.
माझ्या बक्षीर फेपडून आला.
अरे बापरे, आणि इकडे कुर्ली पकडला नाही, अमृताने श्री गणेशा केला नाही. अरे वा वा रे, अमृताने श्री गणेशा केला.
हाय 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 हाय.
हे पिशवी घे भाऊ.
थांब थांब,
बॅटरी तर
मी कशी बॅटरी धरू, थांब टाकू नका.
बॅटरी हाय हाय हाय. अरे धार धार गेली गेली धार.
पळालं पळालं.
पिशवी काय
ही बघ पिशवी, ही घे पिशवी. काय भेटला पिशवीत ठेवू दे. भाऊन काहीतरी पकडलं नाही, भाऊन पकडला नाही. पळाली एक कुर्ली, भाऊन पण कुर्लीच पकडला ना रे. मस्त, भाऊन दोन दोन पकडलं नाही.
काय काय धरून
अजून काय पकडलं भाऊन?
खर्ची.
अमृता मॅक्सी वरती पकडून ठेव. काय काय पकडलं?
खर्ची
एक खर्ची आणि एक हे. वा, बॅटरी ती का तारेवरती कसरत चालू आहे.
बघा ते आणि ती बायच्या पिशवीत टाकून ठेव, मग जाताना आमका उघड होईल. पाणी जरा माफ झालं ना.
माझ्यासाठी बॅटरी कुठली आहे? दाखव दाखव.
पड.
खर्ची आली हातात. अरे वा रे, भाऊ एक्सपर्ट आहे. म्हणजे कॉम्पिटिशन चालू आहे अमृताच्यात आणि भाऊच्यात.
आम्ही दिसले की तुका देतो, दिसले की तुका देतो, दिसले दिसले की तुका देतो की बघते आधी.
आधी बॅटरी दे, माझ्याशी दाखवते ना, तू सांग मला खर्च मारुती.
तशी नाही, पाकिट बितूक असला तर गप्पा नाही टाकू लागत ना.
पडेन पडेनच
म्हणून तू आता धर आता, दिसले की तुका देतो.
अमृताक जास्त दिसत वाटतं. हे बघ हे बघ करताय. हे तो बघ, तो बघ, तो बघ, तो बघ.
बारीक
बारको म्हणजे काय पकडतो.
मम्मी बोलते बारीक पकडून बोलतो. पण बारीक नको आहे ना कांटा बिंटा, हे बारीक नको आहे ना मम्मी.
कडेन कडेन खर्ची असते भाऊ, बघ कडेन. बघ हे बघ, हे बघ.
घातला घातला
हम्म. पाच.
भाऊ किती पकडलं? बाय आम्ही कपडे धुता थंय जाऊया.
बघ कुर्ली एक भेटली.
मला पण आम्हाला पण एक कुर्ली भेटली, दोन मच्छी पकडली.
अमृता एक्सपिरियन्स शेअर कर, कसं वाटतंय व्हाळात येऊन?
खाली काय नाही.
एकदम भारी. फर्स्ट टाइम अशी नाईटला मच्छी पकडायला आली आहे.
<laughs> एक नंबर.
बाय बाय अमरू घर घर आहे.
हम्म.
हा
ह्याचे पळत ह्यांच्याकडे माती उसळली आहे, मी जाऊ उसळवलं नाही इकडं,
मम्मी खदूळ नाही, पाणी खदूळ झालं ना, पाणी खदूळ झालं ना.
मातीत
आता कसं पाणी खदूळ झालं.
पळाली. पाणी खदाळा
काय रे? हा
कांचा तर इकडे ते
गेलो मग तू मारू नको.
काढून
हो का? हो बघ
या ढेंगात ये, क्लोजअप घेऊच्या नादात ढेंगात ये.
हो बघ.
मग जाऊ दे, तो ढेंगात घुसव. अरे बॅटरीवर ढेंगात घुसव,
चल पाठी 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 पाठी
हो तो थंयच आहे.
बॅटरीवर ढेंगात घुसव.
काठी काय ठेवलं?
रिटर्न रिटर्न कम अमृत आहे
स्वतः बॅटरी मारा.
मला नाही कशी दिसत.
दाखव माका. हय हय दाखव.
मग यावं त्या चिंगुड्या बघ, हातान पकडले.
काय दाखव शपथ.
हे बघ हे शिंगावाला
कुठं गेला रे?
अरे होय रे, भारी मस्त. हे दोघं जण राप राप राबतात,
पण हय दिसत ना, हय गेला बी लगेच.
राप राप रापून पण काय दिसत नाही.
लगेच गायब झाला.
चार ने चार सहा डोळं लागलं खरं. सहा आणि एक्स्ट्रा माझे दोन, तरी पण काय काम नाही.
अगो आता हैसूनच गेला ना अमृता बघितलं ना.
तर भाऊन धरला ना तिकडे
हो
लगे इकडे
पाठी अक्काच्या तरी.
नाही, ते इथले ते तर दुसरा होता.
तो मोठा धरलाय, तो मोठा.
हा
पाणी जास्त ना हलवू नको,
मम्मी दोन खर्च पकड मम्मी, दोन खर्च पकड.
हा हा थांबतो.
ही एक आणि दगडी आहे.
हा थांब, पण आधी ती धरते.
पाणी हलवू नको भाऊ.
हा
काय आहे भाऊ?
दोघांना ही धडपडता, ती खाली जाईल सारखी, ती बघितली.
बघूया मम्मी, मम्मीने बाउन्सर टाकला नाही, बघूया मम्मीच्या बाउन्सर मध्ये काय अडकला काय.
भाऊ पाणी हलवू नको जास्त.
Fail mummy, fail mummy, fail झाली. मम्मी ही बघ केवढी खर्च आहे, मम्मी ही बघ केवढी खर्च आहे ती.
नाही आता होय बाय थांब, ही बघ
ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, झोपली ही बघ.
हे बघ बघ बघ, झोपले. हा मिळाली मिळाली मिळाली. पकडला नाही पकडला.
डुक्कर गळाला.
बाबा इथे एक बाई इथे दाखव. ही बघ इथं ही बघ झोपली. मग हैसुली काय गेली जळली धरा मग.
झोपली आहे, झोपली आहे. भाऊ इकडे मस्त खर्च झोपली आहेत, गाई गाई करतात.
इथे काय?
किती माहिती हा झोपले ते बघ, ते बघ.
हम्म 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 त्यांचा कलर सेम आहे ना मातीसारखं, त्याच्यामुळे दिसत नाहीत किशोरी.
हा त्याच्यामुळे दिसतात लगेच असं म्हणतात. तू म्हणशील ते पूर्व दिशा पहिल्यांदाच आलंस ना वाळात.
हो का इकडे दाखव आता. इथे एक गेली आहे माझी.
आता गपरा.
मळू आहे.
एक मळूची मच्छी
पकडलेला आहे खवळा.
नाही, मळू मळू यांचं नाव नाव पण बदलून टाकताय का बाजून.
मळू. अरे मला वाटतं हे आहे.
तर मंडळी जरा पाऊस आला त्याच्यामुळे थोडंसं
सारखा खेकडं फुटतात.
हे केवढी केवढी
ह्या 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 दाखव.
पाणी हे झालं, पाणी हलायला लागलं आता इकडे.
नाही ते पाय नाही.
तरी पण बघू चालू आहे ह्यांचं इकडे पकडायचं.
जरा इकडे बघूया अमृता. दाखव तुझं दाखव. इकडे ये रे, वर ये.
अरे अरे इथे तरी आहे ना बघूया. हे बघ सगळा पाणी असं हे आहे ना थोडा.
हा
हे इकडे बघूया.
खर्ची आहे.
मळू
मग आमका पण इथं मळू दिसतो बघत राहू हल्ला तर मला सांगतो जरा भारी भारी लपला
पाणी वाहत आहे ना त्याच्यामुळे दिसत नाही.
एवढं लवकर पळाली. हो मळू हो.
हा हा ही धक धक्कान पण माझ्या खया
पापलेट आहे पापलेट. या पाहिजे इथं.
आम्ही इकडे दाखवू
हे बघ पायाखाली मळू बघ, पायाखाली मळू बघ, मम्मीच्या मम्मीच्या पायाखाली
खय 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 माझ्या पायाखाली खय
हो बघ, हो बघ, हो खर्ची खर्ची बघ पायाखाली इथे बघ,
खर्ची आहे खर्ची ब ही खर्ची ब.
ही ही
हम्म मळू आला लगेच तोंडात. होती खर्ची. अरे सवाल किशोरी तेरवणकर का दिसला नाही.
हो मळू मळू उभं होता उभं दगडी खाली आहे तू.
तो नक्कावडो आहे रे,
भाजी दगडीत ना बघ काहीतरी असं
केवढा मोठा आहे दाखव.
दाखवतो माका.
मला खवळू आहे की भाऊ मळू खर्ची.
हम्म. हम्म. हम्म.
मला नावच नाही समजत त्याचा.
खवळू बघ एवढं धरले
आय शपथ केवढं धरलं. घर फक्त वर काढ जेव्हा माणसात ना ते का.
पकड पकड म्हणतो हो
अमृतान पकडला खवळा. अरे भारी रे.
बघ हा इथे दिसतं का? हे बघ हे बघ हे बघ
हो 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 हो
काय
हो बघ हो बघ हो बघ. टाकाय त्या पाणी खदळल्यामुळे गेलो भेटलो.
नाही भेटत.
हा
कडाक. मी दाखवलंय तर सगळं भेटलं.
कंबाडा कंबाडा गेला माझा इकडे.
तर मंडळी फायनली आम्ही घरी आलो. खूप पाऊस होता त्याच्यामुळे जास्त काय नाही पकडता आलं, पण जेवढं भेटलं तेवढं खूप आहे.
तुझी एवढी करते.
आणि नवीन एक्सपिरियन्स अमृतासाठी पण होता पहिल्यांदाच.
अहो भाऊ मोठं झाला.
भाऊन मोठे मोठे आणला ते बघ, भाऊन चार धरलं पण मोठे मोठे धरलं बाहेर आहे.
तू मोठेच बघी, बारके बघीच ना.
मोठे मळू भेटले का?
ते बघ मळू मोठं खर्ची होय ना.
हम्म.
हे भाऊन पकडलं मोठं.
मग आमचा काय होय माहिती आहे.
हम्म.
चिंगळा बघ किती आहे. हे मोठा चिंगूळ पण भाऊनच पकडला ना.
त्या भाऊन धरला चिंगळू मोठा. हे नंतर भेटले ते दोन माहिती जरा जरा पाऊस आलो तेव्हा तेव्हा भेटले.
खर्ची बघ अशी जीव टाकताय.
तर मंडळी फायनली आम्ही आता घरी आलोय आणि अमृता पहिल्यांदाच गेली होती आणि अमृता व्हाळात जाऊन पहिल्यांदा किती मजा आली ते पण विचारूया आणि मच्छी पकडताना किती मजा आली ते पण विचारूया. तर अमृता काय वाटतंय आज, कसं वाटलं?
खूप भारी वाटलं पहिली गोष्ट तर. आणि माझे तर फर्स्ट टाइम होता, त्याच्यामुळे खूप भारी वाटलं. असं इच्छा नव्हती वरती यायची, पण पाऊस आला, पाऊस आल्यामुळे यावं लागलं घरी.
<laughs> पाऊस आला, पाऊस आला त्याच्यामुळे. पण मजा आली ना?
पण खूप मजा आली, परत जाणार.
परत जाणार ना? परत जाणार. फ्राय करणार आहे थोड्या वेळानंतर, आपण बघू कशी फ्राय करते आणि किती भारी दिसते ते. आताच भारी दिसते, असं वाटतं आताच खायचं आहे खरोखर. बघ
तरी ह्याचा मसाला नाही टाकला, जरासं टाकून ठेवते लाल दिसो. टाकून दिले की जरा.
कोकम बिकम टाकायचा अजून, लिंबू पीळ.
मी ह्या लागली
हा लिंबू मारला नाही, आम्ही फ्राय करणार आहे ना. सिक्स्टी फायचा मसाला टाकताय वाटता.
मेरा प्लेट दुसरी घेतली असती.
दे. तर मंडळी तिकडे मामीने मच्छीला पूर्ण मसाला वगैरे लावून ठेवला आहे, ती फ्राय करणार आहे आणि मम्मी इकडे रस्सावाला बनवते. तर आता मम्मीने सगळं मसाला वगैरे सगळं टाकून तर आणलं नव्हतं, आता इथे शिजायला टाकलं नाही चुलीवरती. तोपर्यंत मामीला तिकडे रेडी होऊ देत, आधी हे बघूया मग तिकडे जाऊया.
पाणी एवढा पाणी मग हे पोरांका खैरो बाबा भाऊ देता दिवस तरी पण आपण किती लगेच एवढा पकडलेला आणि धरला तर पण पाणी भरपूर यांका बरोबर चढून चढून चला तुम्ही. एक तास पण नाही आपण गेलेलो. माका तुमची भीती वाटत. अरे बॅटरी पण नीट नव्हती ना.
तर मंडळी आता मम्मीने तिकडे शिजवून घेतलं ना, तर आता मामी इकडे फ्राय करते आणि अमृता फक्त खाणार आहे. आमच्या तिकडे पण फक्त टोप बघून जातात पाठी. फ्राय कर, त्याच्यानंतर लिंबू मार, भारी लागेल अजून.
नंतर तुम्ही माझं खाताना
हा आताच पाणी येतंय तोंडात.
तोंडात पाणी सुटलंय त्याच्या आधी.
अमृता उद्यापासून आता रोज घी घेत आणि भात टेस्ट लागत वाळातच जाऊन बस.
काय करायचं?
हो. रोज म्हणत चल किशोरी संध्याकाळ झाली जाऊया. अजून काय पाहिजे, काय पाहिजे अजून? असं उचलून पण खाऊ शकता.
गणपती म्हणते मी मासा.
चालता आमच्याकडे चालता.
आता गेले.
आम्ही सगळं करून झाल्यानंतर करता आता. अमृता तर भाकरीच हातात घेऊन बसून शिजला की म्हणत दे भाकरीवर ठेव. आता आम्ही वाळावर गेलो तरी मळू पळतील आमका बघून.
हम्म. दररोज म्हणते दररोज दररोज येतो.
हो भारी आहे, हो भारी आहे, खवलो भारी आहे अमृता. हो पाणी येत आहे तोंडात ना.
एक खाऊन दाखव. नाही तू खाशील खाशील ना?
तसं नको आधी मी जेवण तसं पण आधी आमच्याकडे लेट होईल.
मग कुर्ल्याची पण फ्राय घातली.
हम्म.
भाकरी घेऊ का एका प्लेट मध्ये? हा तयारी करते ना तू पण.
आधी शिजून दे. चलो झालंय रेडी आता मस्त. मोबाईल मधनं पण ओढून खातील असं दिसतंय भारी. आता प्लेटिंग चालू आहे अमृताची. अमृता अमृता भाकरी हातात घेऊन
काढू.
काढ आणि घे.
काढ.
जरा गरम गरम ते हे तरी होऊन दे.
किशोरी लगेच व्हिडिओ.
बघा
लोक काय बोलतील? दोन खाऊ.
बस झाले. कसं झालंय सांग लवकर खाऊन.
थांब ना, खाऊ.
महिन्यान खातस ना?
महिन्यान काय दोन महिन्यान तरी असत.
मग अरे जरा थंड तरी होऊ दे.
नाही ते रिॲक्शन दाखवती तोंडात गेल्यावर गरम गरम. हा हऊ हा हऊ भारीच लागणार आपल्याच आहे.
एकदम भारी असा छान मस्त एकदम झाले मस्त.
नाव म्हणजे शब्दच नाही ना.
शब्दच नाही काय.
एकदम भारी एकदम. तर मंडळी, आता मच्छी आणायचा आणायची प्रोसिजर आणि ती शिजवून खायची प्रोसिजर इथपर्यंत पूर्ण कंप्लीट झालं. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय. बाय.